भिवंडी तालुक्यातील पिंपळघर गावची जलपरी आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी डॉली देविदास पाटील हिने नुकताच पार पडलेल्या अडतीसव्या नॅशनल गेम भारतीय ऑलिम्पिक स्पर्धा उत्तराखंड येथे महाराष्ट्र संघातून सहभागी होऊन ट्रायथलॉन क्रीडा प्रकारात दोन सुवर्ण व एक रौप्य पदक मिळवून महाराष्ट्र संघाचे नाव लौकिक केले आहे. तसेच पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी एशिया कप स्पर्धेत सहभागी होऊन स्वतःचे वर्ल्ड रँकिंग ओपन झाले आहे. या कर्तबगारीमुळे तिने भारत देशाचे नाव उंचावले आहे. त्यानिमित्ताने तिचा सत्कार समारंभ सोहळ्याचे आयोजन तिच्या निवासस्थानी करण्यात आले होते. ग्रामस्थ मंडळ पिंपळघर पिंपळगाव, जय हनुमान गोविंदा पथक, कैलासवासी हेंदर पाटील माथाडी वाराई पिंपळघर पाडा, बाबूनाथ कला मंडळ पिंपळघर यांच्या माध्यमातून पिंपळघर येथे कुमारी डॉ डॉली पाटील आंतरराष्ट्रीय खेळाडू हिचा स्वागत सन्मान सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक भिवंडी तालुक्यातून मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच कुमारी डॉली पाटील हिचे अभिनंदन करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
पण मुलांनी पण त्याच्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. नाही तर काही पालक सांगतात नाही ना तो करत नाही, तो करत नाही, नाही पालकांनी करून घेणं ही ही त्यांची जबाबदारी असते. आणि माझ्या मुलींमध्ये जे स्किल मी शोधलं आहे, प्रत्येक मुलांमध्ये स्किल असते, जो जन्माला येतो तो स्किल घेऊनच येतो, पण ते शोधण्याचं काम पालकांचं असतं आणि पालकांनी ते शोधून त्याच्या मागेच हात धरून लावून ते माझ्यासारखं पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. खरं तर समस्या भरपूर होत्या. याच्या अगोदर दोघींना घडवण्यासाठी दोघींचे इक्विपमेंट एका वर्षामध्ये आठ लाखाचे इक्विपमेंट घेतले. तिला साडेपाच लाखाची सायकल घेतली, एकीला असं अडीच लाखाचं धनुष्यबाण घेतलं. खूप म्हणजे जड गेलं ते, इथून तिथून लोन वगैरे घ्यावे लागले, बँकेतून पर्सनल लोन घ्यावे लागले. पण आता तिच्या तिच्या तिचे तिला जे दोन वर्षात नॅशनल गेम्सला मेडल लागल्यात त्याच्यातून तिने आमचं दोघांचं आम्हाला कर्जमुक्तही केलं आणि आमच्याकडे पुरेसं असं आता भांडवलसुद्धा उपलब्ध झालेलं आहे.
आम्ही तिला पहिले पोवायला शिकवला तिच्या पप्पानी, मग आम्ही तिला कॉम्पिटिशनला घेऊन जायला लागलो, पण तिचा नंबर नाही आला तरी पण आम्ही सोडलं नाही तिला. आम्ही तरी पण घेऊन जायचो का आम्ही अशी अपेक्षा केली नाही का ती हे करीलच, पण आम्ही आमची जिद्द नाही सोडली. हां, म्हणून त्याचा आम्हाला आता तिने फल दिला. वेळ लागला तिला, पण तिने आमचे सगळे स्वप्न पूर्ण करायला घेतलेत. मुलगा मुलगामध्ये मुलीमध्ये भेद केला नाही. माझ्या दोन्ही मुलीच आहेत, पण त्या मुलांसारखाच करत सुटलेल्या आहेत.
हे आता जो कार्यक्रम हा घेतला तो आमच्या गावकऱ्यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. खास करून तर वैभव दादा, त्याने तर खूप मोठा वाटा ह्याच्यामध्ये घेतला आणि इतक्या अर्जंटमध्ये त्याने कार्यक्रम घेतला. माझी तर अपेक्षा नव्हती ह्या कार्यक्रमाची, कारण की सारखं सारखं काय रॅली वगैरेचं. मी त्याला आता बोलले की ही शेवटची, ह्याच्यानंतर मी जोपर्यंत ऑलिम्पिक खेळत नाही तोपर्यंत काहीच सत्कार वगैरे काही नाही होणार. जेव्हा ऑलिम्पिक खेळेल त्याच्यानंतर तुम तुम्हाला काय हवं ते रॅली वगैरे सत्कार परत करा.
तर आणि एक तर आता जे मी कॉम्पिटिशनमध्ये मेडल घेतले त्याच्यामध्ये मी महाराष्ट्राचं सोबत भिवंडी तालुक्याचं सुद्धा नाव लौकिक केलं आणि पुढे जाऊन मी इंडियाचं सुद्धा नाव लौकिककडे करेन, अशासाठी मी प्रयत्न करेन आणि नक्कीच ऑलिम्पिकसाठी मी माझे पूर्ण प्रयत्न करेन.
मी धनुर्विद्या प्लेयर आहे. तर माझं तीन वेळेस ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये पार्टिसिपेशन राहिलेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटीकडून. आणि माझ्या मम्मीने आणि पप्पांनी कधीच आमच्यात भेदभाव केलेला नाही आहे. जसं त्यांनी तिला सपोर्ट केलं तसं त्यांनी मलासुद्धा सपोर्ट केलेला आहे. आणि माझी अशी हीच इच्छा आहे की तिने असंच पुढे खेळत राहावं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करावं आणि ऑलिम्पिकमध्ये सहभाग व्हावा.
डॉली पाटीलचं मनापासून अ, सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, कारण अ, अ, रुपेशजी म्हात्रे साहेब अ, माझे आमदार अ, आठव गेट ऑफ इंडियाला जायला ती अ, पोहून आली त्यावेळेला रा- शांताराम मोरे आम्ही तिघे तिथे तिच्यासाठी, कारण ती एक अ, म, खेळाडू आहे आणि अ, ती जे काय कर्तृत्व तिच्यामधलं ती दाखवतं त्याला प्रोत्साहन देणं, तिच्या आईवडिलांचं अभिनंदन आपण करू तेवढं थोडं आहे, कारण ते ज्या परिस्थितीमधनं अ, तिला पुढं म, क- नॅशनलला खेळण्याबाबतचं ऑलिम्पिकला खेळावा ही त्यांच्यामधली जी काय भावना आहे, तर देशभरातल्या म, इतर अ, मुलींच्या पालकांनी सुद्धा तो आदर्श घ्यावा आणि अ, मा- यांच्यामध्ये जी जिद्द आणि चिकाटी आहे ती पाहिल्यानंतर नक्कीच अ, ती ऑलिम्पिकमध्ये सुद्धा खेळेल आणि देशासाठीचं जे आहे ते मेडल तिला मिळेल. आताही तिला दोन गोल्ड मेडल आणि एक सिल्वर असे तीन मेडल आहेत. आणि आता अ, हे जसं तिचं पाऊल पुढं पडतायत आणि हे सगळं पाहिल्यानंतर सर्वच लोक आता पुढे येऊन तिला मदत करतील आणि अ, आम्ही आहोतच. आणि अ, त्याच्यामध्ये अ, म, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांचे विचार मी ऐकले, इथे प्रत्येकाची इच्छा आहे आणि सर्वांना असं वाटतो आता का डॉलीसाठी आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि तिला ऑलिम्पिकमध्ये खेळण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि ती जे काय या आपल्या अ, महाराष्ट्राच्या अ, अ, खे या क्रीडा नगरीमध्ये न खेळताना नॅशनल अ, बाहेरच्या देशामध्ये जिथं या सुविधा उपलब्ध आहेत किंवा ती जी आता म, जिथे खेळतो तिथं तिला स्पर्धकच अ, नाही आहे, कारण तिला जगाच्या म, नॅशनलला खेळायचं आहे तर त्या ठिकाणच्या स्पर्धकांबरोबर तिने स्पर्धा केली पाहिजे. आणि म्हणून मग या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने डॉलीसाठी अ, मनापासून अ, तिला शुभेच्छा आणि अ, ऑलिम्पिकमध्ये ती खेळेल आणि मेडल देशासाठी मिळवेल अशी तिच्याकडनं अपेक्षा आहे. का तिचा आदर्श अ, इतर मुलींनी आणि मुलांनी सुद्धा वेगवेगळ्या खेळामधनं ते जे खेळतायत त्यांनी डॉली अ, जर नॅशनलला जाऊ शकतो, ऑलिम्पिकला पोचू शकतो, तर ते सुद्धा तिचा आदर्श घेऊन त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि डॉली एक आदर्शच आहे असं सगळ्यांच्या मनामध्ये ती भावना तयार होईल.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरं तर या कार्यक्रमाला येताना एक वेगळा आनंद वाटतोय, कारण एक कन्या जी आहे जी आपल्या परिवारातच नाही तर संपूर्ण गावाचं नव्हे तर आपल्या संपूर्ण तालुक्याचं नाव लौकिक करताना त्या कन्येला आशीर्वाद देण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी येता आलं हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि निश्चितच तिच्या कर्तृत्वाबद्दल बोलायचं तर जेव्हा पहिल्यांदा धरमतर ते गेटवे या ठिकाणी तिने पहिल्यांदा जेव्हा समुद्रामध्ये उडी घेतली आणि ते अंतर पार केलं, त्यावेळेस आम्ही सन्माननीय पाटील साहेब आणि आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी आम्ही डॉलीचा पहिल्यांदा सत्कार केला. आणि त्यावेळेला शुभेच्छा देताना आम्ही सर्वांनी सांगितलं की अशाच प्रकारचं कामगिरी भविष्यामध्ये तुझ्याकडून अपेक्षित आहे आणि निश्चितच तू आमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव लौकिक करशील आणि आज तो क्षण आलेला आहे. अशी याही स्पर्धेमध्ये तिचा निवड झालेली आहे आणि अशा पद्धतीने या छोट्या कन्येने आज आपल्यामध्ये ते जरी दिसताना थोडीशी मोठी असेल, पण जेव्हा पहिल्यांदा खाडीमध्ये उडी घेतली तेव्हा निश्चितच तिचं वय खूप कमी, म्हणजे सहा वर्ष, साधारण दहा वर्ष, आणि त्या वयामध्ये खरं तर आपण समुद्र पाहिला की घाबरतो, परंतु त्या वयामध्ये तिने ते समुद्रातलं अंतर पार करण्याचं धाडस केलं आणि कधी धाडस केलेला माणूस अपयशी ठरत नाही, तो यशस्वीच होतो. आणि तशा प्रकारचा या मुलीने धाडस केलं आणि आज निश्चितपणे ती यशस्वी झालेली आहे. मी माझ्या वतीने, माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने आणि संपूर्ण तालुका जिल्ह्याच्या वतीनं मी डॉली पाटील आणि तिच्या आई वडिलांचं मनापासून अभिनंदन करतो आणि संपूर्ण ग्रामस्थांचं देखील अभिनंदन करतो की त्यांच्या सर्वांच्या पाठबळामुळे निश्चितच तिच्या आई वडिलांना देखील त्या ठिकाणी प्रेरणा मिळाली आणि तिने जे केलेलं कर्तृत्व आहे हे निश्चितच वाखाणण्याजोगे आहे. मी पुन्हा एकदा तिचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉली लहान दिसते पण तिच्यामध्ये असलेली ताकद, जवळजवळ एक किलोमीटर पोहली आणि एक किलोमीटर पोहल्यानंतर वीस किलोमीटर पुन्हा सायकलिंग चालू, त्यानंतर पुन्हा धावली. एवढी ताकद, एवढं अंतर आपण चालू शकतो का? म्हणजे इथून वज्रेश्वरीला जायचं ना परत यायचं, एवढं अंतर आपण स्पर्धेत नव्हे नुसता पण जाऊ शकत. पोरांना काही आणायला सांगितलं नाक्यावर दोनला तर तो मोटरसायकल नसला तर जाणार नाही, नाही तर रिक्षात जाईल. मग अशा तऱ्हेचे चिवटपणा आपल्या खेळाडूमध्ये आहे आणि हे खेळाडू घडवायचे असतील पाटील साहेब, आणखीन एक मला मलाही देवीदास सारखा लोक वेडा म्हणतात, अरे राजकारण सोडून तिथे मोठं पद तुला अजून मिळालं असतं, ते टाकून तू या खेळात किंवा त्या आमच्या बामसेफ संघटनेत का काम करतो? तेव्हा वेडी माणसं माणसं घडवीत असतात, जग घडवीत असतात. देवीदास हा असाच एक वेडा माणूस आहे आणि आमची भाची ती वेडी, दोन वेडी माणसं एकत्र आली आणि आमच्यासारख्या वेड्या माणसांनी त्यांना प्रोत्साहन दिलं. केरळमध्ये तिला पाच मेडल मिळाले होते, चार गोल्ड आणि एक सिल्वर. मग डॉलीची प्रगती झाली का मागे आली? तर ती प्रगती मागे मागे नाही आली. ती आमच्या खेळाडूंच्या संघटनेत मग राजकारणी घुसतात आणि ते राजकारण जे आडवं येतं त्यापैकी डॉलीला आणखीन खेळामध्ये भाग घेता आलं नाही. आम्ही डाव बाहेरून डाव मारतो. डॉलीची ज्या वेळेला इकडे टेस्ट होती महत्वाची, त्याच वेळेला आम्ही दुसऱ्या संघटनेत डॉली ज्या गेममध्ये देशामध्ये पहिले आली होती, मागच्या वेळेला तीन गोल्ड मेडल मारले होते, त्या खेळावाल्यांनी त्याच दिवशी चाचणी स्पर्धा घेतली आणि चाचणी स्पर्धेत एक तर या स्पर्धेत खेळलं पाहिजे, एक तर त्या चाचणी स्पर्धेत गेलं पाहिजे. डॉली कुठल्याही एकेकडेच जाऊ शकत होते एकाच दिवशी आणि त्यापायी डॉली दुसरे जे तीन गोल्ड मेडल मिळाले होते त्या स्पर्धेत ती ती चाचणीमध्ये उतरली नाही, त्यापायी तिला खेळता नाही आल्या. नाही तर या वेळेला आपल्याला कमीत कमी मला वाटतं देवीदास सहा सहा मेडल दहा मेडल मिळाले असते.
उत्तराखंड येथे ज्या वेळेला पहिलं सुवर्ण पदक ज्या वेळेला घेतलं ते बागराव सर त्या ठिकाणी साक्षीदार होते. नुसते साक्षीदार म्हणजे हजर असणे असा त्याचा अर्थ होतो. परंतु मी दर अर्ध्या अर्ध्या तासाने ज्या वेळेला मी देवदासला कॉन्टॅक्ट करायचो आणि देवदासचा आणि डॉलीचा राहण्याच्या ठिकाणी लांब लांब होतं आणि स्पर्धेपासून ते खूप लांब असायचे. पण ते एक सांगायचे मला का डॉलीचा जो बालाजी केंद्रे म्हणून जो कोच आहे तो कोच बाजूला झालेला आहे आणि त्याच्या पूर्ण मार्गदर्शन कोचिंगचं काम परिस्थितीनुसार क्षणाक्षणाला परिस्थिती बदलते त्याप्रमाणे मार्गदर्शन बदलतं आणि ते मार्गदर्शन करण्याचं काम आपल्या बागराव सरांनी जेव्हा केलं आणि त्यांना जेव्हा यश जेव्हा आलं तेव्हा मला त्यांनी बागला सरांनी फोन करून सांगितलं, सर तुम्ही ज्या संघटनेचे उपाध्यक्ष आहात ना त्या संघटनेच्या खेळाला आपल्याला सुवर्ण पदक मिळालेलं आहे, दुसरं सुवर्ण पदक सुद्धा मिळेल आणि तिसरं सुवर्ण सुद्धा पदक मिळेल. तुम्ही आता जास्तीत जास्त तुमचं जो लक्ष आहे, तुम्ही कबड्डी बघता, कुस्ती बघता, इकडे तिकडे जाता, त्यापेक्षा तुम्ही या खेळाकडे एकांताने जर पाहिलं तर आपल्याला डॉलीचा जो आपल्याला एम साधायचा आहे, म्हणजे डॉलीला जो आपल्याला ऑलिम्पिक मध्ये पाठवायचे तो कार्यक्रम नक्कीच होईल. डॉली हे भाषण, मिरवणुका आणि कुठे सत्कार आणि मुलाखत असेल ना साहेब, हिला फार कंटाळा येतो. हे बोलतोय हे काय येड्याचं काम आहे बोलतोय. मग आम्ही त्याला सांगतोय हे आम्ही येडे लोक आहोत, आम्ही येडे लोक आहोत, पण या येड्यांच्या मधून कुठल्या तरी मुलांनी आदर घ्यावा, आदर्श घ्यावा. आणि नुसतं तुमच्या माहितीने सांगतोय का डॉलीचा का फक्त क्रीडा प्रबोधिनी खेळते असं समजू नका. आमचा ओंकार कराळे हा सुद्धा क्रीडा प्रबोधिनीमध्ये मुंबईला कांदिवलीला खेळतोय.
आम्हाला खूप अभिमान वाटतो की असं म्हणतात, तुम्ही जे आईचं नाव घेतलं, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. खरंच आज अभिमानाची गोष्ट आहे की एक आई आपल्या मुलीसाठी किती धडपड करते, हे आपण सर कोणाच्याही लक्षात आलं नाही, ते आपण आमच्या लक्षात आणून दिलं, त्याबद्दल आपलेही आभार.
पिंपळघर गावात तिचा स्वागत आणि सत्कार, पिंपळघरची शान आज बोलायला काहीच हरकत नाही आहे, कारण हे आज जवळजवळ दहा वर्ष झाले चालू आहे आणि आता तिचा ते नंबर ऑलिम्पिकला लागेल, त्यासाठी मी गावदेवी मातेला नम्र विनंती करून सांगेल का तिच्या पाठीशी उभे राहा आणि ऑलिम्पिक सुद्धा तिने जिंकावं एवढीच अपेक्षा करेल. आणि तसंच आता गुरुवार्य आम्ही श्रीराम सरांनी सांगितलं का ते जो मेडल आहे तो सोन्याचा, तर तो सोन्याचा सर वाईट वाटू नका घेऊ की तो सोन्याला लोखंडाला सोना करणारी आपली सुकन्या आहे परी परी. त्यानंतर दुसरा विषय त्यांचे कोचनी सांगितलं का आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेही बाले स्विमिंग पूल नाही आहे, पण एक उदाहरण मिळेल, गोल्ड आपला ऑलिम्पिक मध्ये नंबर लावला तर पूर्ण ठाणे जिल्ह्याच्या लोकांना जाग येईल की नाही आपल्या पण ठाणे जिल्ह्याला कुठेतरी बालेवाडी बनवायला पाहिजे. आणि त्याची सुरुवात जलपरीपासून होईल एवढीच अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो.
आज डॉली इथे राष्ट्रीय स्पर्धेत बक्षीस घेऊन आली म्हणून आपण तिचा सत्कार करतोय. या एका कार्यक्रमासाठी जेव्हा आपण एक मेडल बघतो तिच्या गळ्यात, त्याच्या मागची मेहनत, अगदी डॉलीचा प्रवास धरमतरच्या खाडीपासून देवदास पाटील थोडंसं लक्षात द्या, तिथून जी देवदासनी मेहनत घेतली डॉलीच्या मागे, किंवा त्या धरमतरच्या खाडीत जेव्हा तिने उतरली रात्री, तिथून गेटवेपर्यंत येऊन गोवा तिने जो अंतर कमी वेळात पार केला, त्याच्यानंतर गोव्याच्या स्पर्धेत मेडल मिळवलं, त्याच्यानंतर नेपाळला तिने जाऊन पराक्रम केला. असं एक नाही असे शंभर प्रसंग आहेत की डॉलीने आपल्याला तिचं कौतुक करण्याची संधी दिली. रोज कौतुक करून कसं ते म्हणजे डॉलीने मेडल मिळवलं याच्यात आता कोणाला विशेषतः वाटत नाही, कारण एक्सपेक्टेड आहे की ती ज्या स्पर्धेत जाते तिथे ती फर्स्ट येते किंवा तिथे ती मेडल घेऊन येणारच, किंवा आम्हाला विश्वास असतो डॉली गेली म्हणजे आपल्याला तिला विश करण्यासाठी किंवा तिचं अभिनंदन करण्यासाठी अजून एक संधी मिळणार आहे. तर आमच्या गावाची ती शान अशी दिवसेंदिवस वाढवतच आहे. तिच्या कुटुंबाचं तर नाव वाढतंयच, पण आमची कॉलर टाईट होते. डॉलीचं गाव पिंपळघर, हे पिंपळघर गाव तालुक्यात राज्यात सगळ्यांना माहिती पडतं. या सगळ्यामध्ये सरांनी ज्याप्रमाणे सांगितले डॉलीच्या आईची आणि डॉलीच्या बाबांची अत्यंत मेहनत. एका मुलीला आपल्यापासून दूर ठेवून दोनशे किलोमीटरवर पाठवणं, तिथे हॉस्टेल लाईफ ठेवणं, त्याच्यानंतर तिचा आहार पुरवणं. खेळ म्हटल्यानंतर नुसतं सराव आणि या गोष्टी होत नाही, त्यांना तसा पोषक आहार द्यावा लागतो, त्याच्या मागे मेहनत घ्यावी लागते, त्याच्या मागे आराम करावा लागतो, झोप मिळावी लागते. या सगळ्याचं नियोजन करणं हे फार फार कठीण आहे. आणि आज आपल्याला दिसताना तो मेडल दिसतोय, पण ह्या सगळ्याचंही जेव्हा एकत्र परिपाक होतो, डॉलीची मेहनत, पालकांचं पाठबळ आणि इतर सगळ्या शुभेच्छुकांची त्यांच्या आलेल्या शुभेच्छा, या सगळ्याचा मिळून तो परिपाक होऊन एक मेडल दिसतं आपल्याला. तर डॉलीच्या आईला मंचावर बोलवून सत्कार केल्यामुळे त्या मा माऊलीचं खरंच कौतुक झालं. आणि या सगळ्यांना बोलत असताना देवदासची मेहनत कुठेतरी झाकली जाऊ नये हे सगळ्यांना वाटतं, त्यांच्यासाठी टाळ्या असायला हव्यात.
उपक्रमामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेण्याची, तेव्हापासून माझे बंधू श्रीराम दादा हे सतत तिच्या सोबत होते आणि आहेत सुद्धा, आजपर्यंत आहेत. आणि काय माहिती नाही, मला खूप जिज्ञासा वाटायची की एक आपली मुलगी आज एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेते आणि मेहनत करते, तिच्या बरोबर तिच्या वडिलांची मेहनत आणि एका मुलीला एवढ्या मोठ्या स्पर्धेत उतरवायचं याचं मला विशेष कौतुक वाटत होतं. कारण आजही समाजामध्ये मुलींना थोडं दुय्यम स्थान दिलं जातं, पण आज खरोखर देवीदास दादांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि आमची भाची डॉलीची आई हिचंही फार कौतुक करावं, कारण सोपं नाही आहे एवढ्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचं. आणि त्यामुळे मला मी सारखी विचारपूस करत असते, मी सारखी फोन करत असते. कधी कधी त्यांना वाटत असेल की ही काय म्हणून फोन करते, पण मला खूप तिच्याबद्दल मनातून असं वाटतं की आपल्याला ऑलिम्पिक मध्ये जाऊन ही मुलगी आपल्या देशाचं नाव, आपल्या गावाचं, भिवंडी तालुक्याचंच नव्हे तर आपल्या देशाचं नाव जगात रोशन करेल यात काही शंका नाही. ती आता आपल्याला ते दिसायला लागलं की ते संधी आपलीच आहे आणि आपल्याला मिळणार आहे. हा सर्व सन्मान तिचा नसून आपल्या सर्वांचा आहे. म्हणून मी इथे उपस्थित आजच्या या कार्यक्रमासाठी प्रकाशजी पाटील तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेते माझे मोठे दादा सुरेश पाटील आणि सन्माननीय व्यासपीठ सर्व पिंपळघरचे रहिवासी, नातेवाईक सर्व असतील, मी सर्वांचं, तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करते आणि मलाही खूप आनंद वाटतो. मी माझ्या स्वतःचंही अभिनंदन करते की आज असं गर्व करायला आणि असा अभिमानाने आपली छाती फुलवण्यासाठी गौ-, डॉलीने इतकं मोठं काम केलेलं आहे. डॉलीचं नाव विसरून जाऊन आपण तिला जलपरी बनवली आहे. तर ती जलपरी आपण कथांमध्ये जशी परीची गोष्टी ऐकतो वाचतो तशी ही आपल्या स्वप्नांची परी, ते आपलं स्वप्न लवकरच साकार करणार आहे, यात काही शंकाच नाही.
म्हणजे जगाला हात, आकाशाला हात लावलाय आपल्या डॉलीने. इतकं मोठं तिने कर्तृत्व केलेलं आहे. आपली ज-, जलपरी ही जगात प्रसिद्ध झालेली आहे आणि तिला आशीर्वाद द्यावे तेवढे कमीच आहेत. आणि मी आमच्या भाचीचे कौतुक करेल की आपण आपल्या मुलाला प्रोत्साहन किती द्यायचं, आपण शेवटी आपल्या लेवलने चालत असतो, परंतु त्यांनी मुलीसाठी वाटेल तो त्याग करायची तयारी ठेवली. आता तिच्या मम्मीकडे बघितलं तर इतकी साळसूदपणे अशी मान वर करून सुद्धा ती बघत नाहीये आणि तिच्या मुलीसाठी ती इथून पुण्याला कुठेही एकटी प्रवास करते. तिचं आता राजश्री घोरपडेंनी मला बहिणींनी सांगितलं की आम्ही टच मध्ये असतो, तसे हे दादा श्री भाऊमुळे आमच्याशी बऱ्याचदा म्हणजे त्यांचं काय चाललंय, कुठे गेलंय, तिची मम्मी कुठे आहे, तिला डबा घेऊन गेले का काय गेलंय, याची सगळी आम्हाला म्हणजे माहिती होत होती. आणि संपर्कात असल्यामुळे सगळ्या घटना आमच्या स-, डोळ्यासमोर घडलेल्या आहेत आणि घडतायत. आणि त्याच्यामुळे इतका मोठा आदर्श डॉलीने आपल्याला दा-, दिलेला आहे. तर तिचं जगात नाव उंचावेलच आणि ती आपल्याला, अ, हे नक्कीच विजयश्री घेऊन येईलच याच्याबद्दल खूप खात्री आहे. आणि तिला मी माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि माझे आ-, आशीर्वाद देते की असंच तू आमचं सगळ्यांचं नाव रोशन, तुझ्यामुळे आमचं नाव रोशन होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आणि मला दोन शब्द बोलण्याची उशीर खूप झालेला आहे, संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभार आहे. Thank you very much. Jai Hind, Jai Bharat.